नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग 70मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील भागामध्ये आपण बघितलं होतं की रिया रिषभवर रागावल्यामुळे तो तिला वेगवेगळ्या पद्धतीने सॉरी म्हणतो आणि तिला आता तो कॅबिनमध्ये बोलून घेतो. आता पुढे. May I come in, sir? Riya. खरं तर रिषभला राग येतो. हिला मी इतकं सॉरी म्हणतोय, तेही इतक्या स्पेशली, याचं हिला काही पडलेलंच नाही आहे. ही आपलाच ॲटिट्यूड दाखवत आहे. तरी तो रागावर कंट्रोल करत बोलतो, Yes, come in Riya. Rishabh. ती काही काम आहे का बोलायला तोंड उघडणार तसंच रिषभ बोलतो, काहीही काम नाही आहे. तू ब्रेकफास्ट का नाही केला? रिषभ. मला भूक नाही आहे. रिया थोडं रागात. का? रिषभ. मी घरून खाऊन आले आहे. रिया. तरीही तुला खावं लागेल. रिषभ. का, जबरदस्ती आहे का? ती त्याच्याकडे नजर रोखून रागात बघते. उफ, कसली भारी बघती ही. रिषभ मनातच बोलतो. हो, तसंच समज. रिषभ पण तिच्यावर नजर रोखून बोलतो तशी ती लगेच नजर फिरवते. मी नाही खाणार. तुमचं काही काम नसेल तर मी जाते. रिया एवढं बोलून वळते तसं रिषभ लगेच तिचा हात पकडतो तसं ती चमकून त्याच्याकडे बघते. त्याने हात पकडल्यामुळे एक वेगळीच फिलिंग तिच्यात येते, एकदम अनोळखी पण तरीही हवी हवीशी वाटणारी. तुमची जबरदस्ती माझ्यापुढे चालणार नाही सर. रिया. ती थोडं गालातच तसं तो गालातच हसतो. बॉस आहे मी तुझा, मग माझ्या ऑर्डर तुला फॉलो कराव्या लागतीलच. रिषभ. तेवढ्यात डोअरवर टकटक होते तसं रिषभ तिचा हात सोडतो. Come in Karim. Rishabh. तसं करीम आत येऊन टेबलवर मघाची प्लेट ठेवून निघून जातो. सीट. रिषभ. तरीही रिया उभीच असते नि आता ती डोअरकडे जायला वळते तसं पटकन रिषभ डोअर लॉक करतो. ती रागात त्याच्याकडे बघते. काय आहे हे? तुमचं घर नाही, ऑफिस आहे हे. काय म्हणेल कोणी? मला जायचं आहे, काम आहेत मला. रिया रागात बोलते. ऑफिसही माझंच आहे आणि तूही. तो तूही वर जोर देऊन बोलतो. ऑफिसची एम्प्लॉई आहे, कामासाठी इकडे येऊच शकते. So don't worry, कोणी काही म्हणणार नाही. रिषभ. ती फक्त रागात त्याच्याकडे बघते. हवं तेवढं बघ, पण आधी खाऊन घे. रिषभ त्याच्या अशा बोलण्याने ती त्याच्यावरची नजर फिरवते. तिला थोडं ओशाडल्यासारखं वाटते. मला नाही खायचंय, सांगितलं ना एकदा. रिया अजूनही रागातच बोलते तसं तो समोर होऊन तिचा हात पकडून चेअरवर बसवतो. काय करताय तुम्ही हे? रिया वैतागून म्हणते. चुपचाप चल, नाहीतर उचलून चेअरमध्ये बसवेल. रिषभ. आजच्या त्याच्या वागण्यावरून तिला अंदाज आला तो काहीही करू शकतो, म्हणून ती पटकन चेअरवर जाऊन बसते तसं तो तिच्यासमोर बसतो.
खा, तुझी फेवरेट आहे, मला माहीत आहे. रिषभ. अनुने सांगितलं असणार. बघतेच तुला अनु. ती मनातच बोलत असते. तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघून तो लगेच बोलतो, अनुला मध्ये आणायचं नाही. रिषभ. याला कसं कळलं मी काय विचार करते ते? ती मनातच विचार करत असते. नाही खायचं आहे मला, रिया रागात बोलते. तसं तो प्लेटमधील एक कचोरी उचलतो आणि स्वतः तिला भरवतो. लवकर खा, जोपर्यंत तू खाणार नाही तोपर्यंत इथून तुला जाता येणार नाही, रिषभ कूल व्हॉइसमध्ये म्हणतो. तसं ती मनातच त्याला खडूस म्हणते. ती त्याच्या हातून कचोरी घेऊ लागते, पण तो देतच नाही. मला माझं खाता येते, रिया रागात बोलली. येथे तुला माझ्या ऑर्डर फॉलो कराव्या लागतील, आधीच सांगितलं ना मी तुला, तो मिश्किलपणे गालात हसत म्हणतो. तसं ती रागात त्याच्याकडे बघते. अजीब जबरदस्ती आहे तुमची. रिया. ती तर आहेच, पटकन खा. असंच पकडून राहिलो तर माझा हात दुखेल. रिषभ. तसं ती त्याच्या हातून कचोरीचा एक बाईट घेते. तसं तो गालातच हसतो. झालं आता तुमचं समाधान? निघते मी. ती उठून उभी होते तसं रिषभ परत तिचा हात पकडून बसवतो. पूर्ण फिनिश करायचं, त्याशिवाय बाहेर जाता येणार नाही. रिषभ. ती रागात डोळे बारीक करून त्याच्याकडे बघते तसं तो हसतो नि ती नाईलाजाने चुपचाप त्याच्या हातून खात असते. तोही तिला खूप प्रेमाने भरवत असतो. भरवताना तो तिला सॉरी पण म्हणतो, पण ती त्याच्याकडे साफ दुर्लक्ष करते. झालं माझं, आता डोअर ओपन करा, मला जायचं आहे. रिया उठत. तसं रिषभ डोअर ओपन करत परत एकदा तिला सॉरी, चुकलं माझं असं म्हणतो. पण ती त्याचं काही न ऐकता केबिनमधून बाहेर पडते. ती जाताच रिषभ केसातून हात फिरवतो नि गालात हसतच म्हणतो, कसली जिद्दी आहे तू रिया, पण मला आवडतेस तुझी हर जिद पूर्ण करायला. रिषभ. आजच्या भागामध्ये इथेच थांबूया. जाणून घेण्यासाठी ऐकत रहा गुंतता हृदय तुझ्यासवे. Bye, take care, see in the next part.